नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्ननुसार आवश्यक असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार घेतलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण तलाठी भरती जी दोन हजार तेवीसला झाली होती तर त्या प्रश्नपत्रिकेतील काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. तसेच आपण करंट अफेअर्स दोन हजार चोवीस पंचवीस मधील सुद्धा काही प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे प्रश्न पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणती नदी ही कावेरी नदीची उपनदी नाही? यामध्ये आपल्याला चार नद्या दिलेल्या आहेत, त्यापैकी अशी कोणती एक नदी आहे की जी कावेरी नदीची उपनदी येत नाही? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर तुंगभद्रा नदी ही जी आहे ही कावेरी नदीची उपनदी येत नाही. यामध्ये महत्त्वाचे काही पॉईंट्स देखील आहेत, तर पॉईंट्समध्ये पहा, तुंगभद्रा ही नदी कावेरी नदीची उपनदी येत नाही. यामध्ये कावेरी नदी ही दक्षिण भारतातील एक प्रमुख व महत्त्वाची नदी आहे. ती नदी कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यामधून वाहते. कावेरी नदी ही द्वीपकल्पामधील गोदावरी व कृष्णा यानंतरची तिसरी लांब नदी आहे. कितव्या क्रमांकाची आहे तर ती तिसऱ्या क्रमांकाची आहे. हेमावती, अमरावती आणि कबिनी किंवा काबिनी या कावेरी नदीच्या उपनद्या आहेत. यापूर्वी आपल्याला वनरक्षक भरतीसाठी एक प्रश्न विचारला होता पहा, तर कबिनी नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे असा प्रश्न विचारला होता, तर ती आहे कावेरी नदीची उपनदी. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द यांच्यावरती आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, त्यातील हा एक शब्द आहे पहा, कर्णमधुर. कर्णमधुर म्हणजे काय आणि याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर याचा विरुद्धार्थी शब्द होईल पहा कर्णकटू, पर्याय क्रमांक चार. याचा अर्थ पहा, कर्ण म्हणजे काय तर कर्ण म्हणजे कान आणि मधुर म्हणजे गोड. तर कानाला ऐकण्यासाठीचं जे गोड असतं त्याला म्हणतात कर्णमधुर, आणि जे कडू प्रमाणात असतं, कडू म्हणजे काय, थोडंसं वाईट पद्धतीचं, ते असतं कर्णकटू. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत. कर्णमधुर, कर्णकटू, कृपण, उदार, मंजुळ, कर्कश, मठ्ठ, हुशार हे जे आहेत हे काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला पाचशे पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपल्या पर्याय क्रमांक चार, कर्णकटू.
प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद तेवीस खालीलपैकी कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? या ठिकाणी आपल्याला अनुच्छेद तेवीस वरती प्रश्न विचारलेला आहे आणि टी सी एस पॅटर्न आहे ना जे मित्रांनो, तर ते आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न हे खूप वेळा विचारत असतं. तर अनुच्छेद तेवीस हे कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, तर मानवी तस्करी आणि सक्तीची मजुरी यावरती बंदी घालणं हे जे आहे हे अनुच्छेद तेवीस मध्ये समाविष्ट केलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या ठिकाणी आपल्याला दोन दिनविशेष आहेत. पहिला आहे आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन आणि दुसरा आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन. तर हे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर अठरा डिसेंबर हा जो दिवस आहे, लक्षात ठेवा अठरा डिसेंबर हा दिवस दोन दिनविशेष आहेत, आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन. या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक एक. तर मित्रांनो अशाच पद्धतीचे जर आपल्याला वर्षभराचे आंतरराष्ट्रीय दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, भारतीय राज्यघटनेच्या भाग दोन मध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख करण्यात आलेला आहे? कशामध्ये विचारले? भाग दोन मध्ये. यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर राज्यघटनेचा जो भाग दोन आहे तर यामध्ये आपल्याला नागरिकत्वाशी संबंधित आहे किंवा नागरिकत्वाचा उल्लेख भाग दोन मध्ये करण्यात आलेला आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर त्यामध्ये पहा, भारतीय संविधानाच्या भाग दोन कलम पाच ते अकरा यामध्ये नागरिकत्वाची तरतूद करण्यात आली आहे आणि घटनाकारांनी भारतीय नागरिकत्व कोणाला द्यावे याची सर्वस्व जबाबदारी जी आहे ही भारतीय संसदेवर सोपवण्यात आली आहे. त्यानुसार भारतीय संसदेने नागरिकत्वाविषयी विधिनियम करून एकोणीसशे पंचावन्न साली भारतीय नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्न जो आहे तो संमत केला आहे. म्हणजे लक्षात ठेवायचे प्रश्न आपल्याला असा देखील विचारला जाऊ शकतो की भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये नागरिकत्वाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तर तो करण्यात आलेला आहे भाग दोन मध्ये आणि त्याची कलम आहे तर कलम पाच ते कलम अकरा मध्ये. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो टी सी एस पॅटर्न जे आहे ना हे मराठी व्याकरणावरती जवळपास आठ ते नऊच असे टॉपिक आहेत की वारंवार घेत आहे. त्यापैकी हा वाक्प्रचार एक आहे पहा. तर तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो, तर नेहमी बडबड करत राहणे किंवा सतत बडबड करणे हे आपलं उत्तर असणार आहे. यामध्ये अजून काही आपण वाक्प्रचार व त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. तोंडात तीळ न भिजणे म्हणजे सतत बडबड करणे. यानंतर दुसरा क्रमांक आहे वाद घालणे. वाद घालणे म्हणजे काय, हुज्जत घालणे किंवा भांडण करणे. भीतीने गप्प बसणे म्हणजे मूग गिळणे किंवा गुळणी धरून बसणे. गुप्तता बाळगणे म्हणजे गुलदस्त्यात ठेवणे, एखादी गोष्ट लपवून ठेवणं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सातवा आहे, स्टील स्लॅग रोडवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी पार पडली? हा जो प्रश्न आहे हा जून दोन हजार चोवीसच्या करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, लवकरच आपण जे काही जानेवारी ते ऑगस्टपर्यंतचं करंट अफेअर्स असणार आहे दोन हजार पंचवीस या वर्षाचं, त्यावर देखील व्हिडिओ सुरू करणार आहोत. तर त्यातील हा एक प्रश्न आहे पहा, स्टील स्लॅग रोडवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी पार पडली? तर ती पडली होती पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला दोन तीन प्रश्न असे आहेत की ते समजावून घेण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आपल्याला येईल की स्टील स्लॅग म्हणजे काय असतं, या ठिकाणी देखील आपण ते पाहणार आहोत. तत्पूर्वी याचे काही पॉइंट्स पहा. तर स्टील स्लॅग रोडवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद जी आहे ती एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दिल्ली या ठिकाणी पार पडली. सी एस आय आर याद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या परिषदेमध्ये नीती आयोगाने रस्ते बांधणीमध्ये स्टील स्लॅगच्या वापरासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. स्टील उत्पादना उत्पादनातील टाकाऊ घट घटकांपासून बनवलेल्या रस्त्यांना स्टील स्लॅग रोड असं म्हणतात आणि भारतातील पहिला स्टील स्लॅग रोड जो आहे तो सुरत या ठिकाणी बांधण्यात आला होता. या ठिकाणी हे वाक्य महत्त्वाचं आहे पहा, स्टील उत्पादनातील टाकाऊ घटकांपासून बनवलेला रस्ता जो आहे त्याला स्टील स्लॅग असं म्हणतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल नवी दिल्ली. प्रश्न आठवा आहे, भारतातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणतं आहे? पहा, आपल्याला काय विचारलंय की भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे आणि हे जे सरोवर आहे हे आहे चिल्का सरोवर. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यामध्ये काही पॉइंट आहेत मित्रांनो आणि भूगोलावरती हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात देखील आलेला आहे. तर चिल्का सरोवर हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. चिल्का सरोवर हे भारताच्या पूर्व भागातील ओडिसा राज्यातील पुरी, खुर्दा आणि गंजम या जिल्ह्यामध्ये पसरलेले खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. भारतीय उपखंडामध्ये स्थलांतरित होणाऱ्या पक्ष्यांसाठी व या सरोवरातील वनस्पती आणि जनावरांच्या अनेक प्रजाती प्रजातींसाठी हे जे सरोवर आहे हे नामांकित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे चिल्का सरोवर. प्रश्न क्रमांक नऊ आहे, ग्रामगीता हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आपल्याला पोलीस भरतीमध्ये जवळपास सोळा ते वीस वेळा विचारण्यात आलेला आहे. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? हा जो ग्रंथ आहे हा संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला ग्रंथ आहे ग्रामगीता. यावरती अजून एक आपल्याला प्रश्न विचारला जातो की संत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? तर मित्रांनो, हे आपण कमेंट करून पूर्ण नाव मला सांगायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये अजून एक मी लिंक दिलेली आहे, त्यामध्ये जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत आणि त्यांचे खरे नाव आहेत ते देखील आपण घेतलेले आहेत. या ठिकाणी पहा, अजून व्यक्ती व त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ कोणते कोणते आहेत. संत तुकडोजी महाराज यांचा ग्रामगीता आहे, अनुभव सागर आहे आणि सेवा स्वधर्म आहे. संत तुकाराम महाराजांच्या गाथा आहेत ज्यामध्ये चार हजार ब्याण्णव अभंग समाविष्ट केलेले आहेत. मोरोपंत यांचं काय काय आहे पहा ग्रंथ, आर्या भारत, केकावली, स्त्रीगते आणि संत रामदास यांचं दासबोध, मनाचे श्लोक आणि करुणाष्टके. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे, पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक दहा आहे, ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या संघटनेने जाती समानतेचा प्रचार केला आहे. म्हणजे या ठिकाणी प्रश्न विचारला की महात्मा ज्योतिराव फुले यांनी अशी कोणती संघटना स्थापन केली की त्या संघटनेमध्ये जाती समानतेचा प्रचार करण्यात आला होता, तर ती संघटना आहे पर्याय क्रमांक चार, सत्यशोधक समाज संघटना. यामध्ये ज्या काही तीन महत्त्वाचे समाज दिलेले आहेत, ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज आणि आर्य समाज, यांच्यावरती आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ देखील घेतलेले आहेत, तर त्यांच्याही लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सर्वात मेन प्रश्न आहे की टी सी एसमध्ये आपल्याला असा प्रश्न विचारला जातो की कोणी स्थापन केली आणि कोणत्या साली स्थापन केली आणि कोणत्या ठिकाणी स्थापन केली, हे देखील आपल्याला प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. तर कधी केलेली आहे? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाज या संघटनेने जाती समानतेचा प्रचार केला. सत्यशोधक समाजाने गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी त्यांनी केली होती. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे. यावर सुद्धा आपल्याला खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. शब्दसमूह त्याबद्दल एक शब्द, त्यातीलच हे एक वाक्य आहे, सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना. तर त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक दोन, तर त्याला चक्रव्यूह असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचंय, चक्रव्यूह म्हणजे काय असतं? तर चक्रव्यूह म्हणजे सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना. आणि चक्रवर्ती म्हणजे काय? तर छत्रपती सम्राट राजाधिराज, त्याला छत्र चक्रवर्ती म्हणतात. चक्रधर आणि चक्रपाणी म्हणजे ज्याच्या हाती चक्र आहे असा तो, त्याला कोण म्हटलं जातं? आपण त्याला म्हणू शकतो पहा कृष्ण. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आर्य समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? मी तुम्हाला दहाव्या प्रश्नामध्येच या प्रश्नाचं उत्तर सांगितलं आहे. पहा, आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? तर आर्य समाज हा जो आहे हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्थापन केलेला समाज आहे किंवा एक संघटना आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. याविषयी मित्रांनो आर्य समाजाविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत आणि आपल्याला त्यावरती दरवर्षी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती आहेत आणि वैदिक धर्माचा प्रसार करण्यासाठी सॉरी प्रचार करण्यासाठी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंचाहत्तर रोजी मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केली. या ठिकाणी देखील दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. पहिला प्रश्न कोणत्या ठिकाणी केली? तर पहिला प्रश्न येतो पहा मुंबई या ठिकाणी केली. कधी केली? तर वर्ष आहे अठराशे पंचाहत्तर आणि पूर्ण जर तारीख विचारली तर दहा एप्रिल अठराशे पंचाहत्तर या दिवशी मुंबई या ठिकाणी स्थापना केलेली आहे पहा आर्य समाजाची. आणि स्वामी दयानंद सरस्वती यांनी स्वातंत्र्य आणि स्वाभिमान हरवून बसलेले जे काही लोक आहेत, भारतीय लोक आहेत, तर त्यांना आत्मभान किंवा मोटिवेट करण्याचं काम आर्य समाजाद्वारे केलं होतं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, हर स्टार्ट, लक्षात ठेवा, हर स्टार्ट हा महिला उद्योगांसाठीचा डॅश एक उप-, स्टार्टअप प्लॅटफॉर्म आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरती विचारलेला आहे. या ठिकाणी हर स्टार्ट नावाचा एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे जो महिलांसाठी आहे, तर तो कोणी तयार केला आहे किंवा कोणी सुरू केला होता, तर तो केलेला आहे गुजरात विद्यापीठाने. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये प्रश्न आणि नोट्स पहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चार ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी अहमदाबादमधील गुजरात विद्यापीठाने तयार केलेल्या महिला उद्योजकांसाठी हर स्टार्ट हे नाव लक्षात ठेवा, हर स्टार्ट हे स्टार्टअप प्लॅटफॉर्म सुरू केलं. हा उपक्रम महिला उद्योजकांना विविध खाजगी व सल-, सरकारी प्लॅटफॉर्मशी जोडण्याचं काम करणार आहे. कोणी सुरू केला आहे तर गुजरात विद्यापीठाने. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अमेरिकेतील कोणत्या राज्यामध्ये भगवान हनुमानाच्या नव्वद फुटी मूर्तीचे अनावरण करण्यात आलेले आहे? प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. तर अमेरिका या देशामध्ये कोणतं राज्य आहे की त्या राज्यामध्ये भगवान हनुमान जे आहेत यांच्या नव्वद फुटी मूर्तीचं अनावरण केलं आहे, तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक एक, तर टेक्सास या राज्यामध्ये. मित्रांनो, हा प्रश्न करंट अफेअर्सवरच आपण घेतलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर अमेरिकेतील टेक्सास या राज्यामध्ये भगवान हनुमान यांच्या नव्वद फुटी मूर्तीचं अनावरण करण्यात आलेलं आहे. स्टॅच्यू ऑफ युनियन असं या पुतळ्याला नाव देण्यात आलेलं आहे आणि अमेरिकेतील तिसरा सर्वात उंच पुतळा देखील आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, Statue of Unity, Statue of Union यामध्ये फरक आहे. स्टॅच्यू ऑफ युनियन म्हणजे काय आहे तर भगवान हनुमानाची एक मूर्ती आहे जिची, अ, उंची आहे नव्वद फूट आणि ती अमेरिका या देशातील टेक्सास या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली आहे आणि ही मूर्ती टेक्सासमधील शुगरलँड येथील श्री अष्टलक्ष्मी मंदिरात स्थित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवा आणि खालीलपैकी हा शब्द इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, आपल्याला talathi bharti जी झाली ना त्यामध्ये जवळपास तीन वेळा असा प्रश्न विचारला होता आणि तीनही वेळा हे ऑप्शन वेगवेगळे होते. तर आपल्याला उत्तर काय द्यायचं आहे की खालीलपैकी म्हणजे ह्या चार पैकी आपल्याला उत्तर सांगायचं आहे. लक्षात ठेवा, जरी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार असं राज्य असेल एखादं की त्या राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर जास्त असेल, पण आपल्याला खालीलपैकी म्हणजे ऑप्शनमध्ये जे दिलेले चार ऑप्शन आहेत तर त्याचपैकी एक सांगायचं आहे. म्हणजे या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर त्रिपुरा हे आपलं उत्तर होणार आहे. कारण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार त्रिपुरा या राज्यामध्ये शहरी भागातील लिंग गुणोत्तर जे आहे हे सर्वाधिक होतं. लिंग गुणोत्तराचा वापर लोकसंख्येतील महिला आणि पुरुषांच्या गुणोत्तराचे वर्णन करण्यासाठी केला जातो, म्हणजे ते दाखवण्यासाठी. सन दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकामध्ये भारताच्या लोकसंख्या वाढीचा दर सतरा पॉईंट चौऱ्याऐंशी इतका आहे. तर केरळमध्ये भारतातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे. हरियाणा राज्यामध्ये भारतात सर्वात कमी लिंग गुणोत्तर प्रमाण आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल त्रिपुरा राज्य.
यानंतरचा प्रश्न आहे, विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरची डॅश. या ठिकाणी समजावून घ्यायचे, विद्यापीठामध्ये पहिला क्रमांक आल्यामुळे समीरचे डॅश, तर रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार आपल्याला भरायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी वाक्प्रचार जो आहे त्याचा अर्थासहित घेतलेला आहे आणि त्याच्या उपयोगासहित घेतलेला आहे. या ठिकाणी उत्तर होणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक दोन, तर हात गगनाला पोहोचले असे वाटले. म्हणजे वाक्प्रचार काय होईल, तर विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे हात गगनाला पोहोचले असे वाटले. या ठिकाणी दुसरा एक आहे पहा, रक्ताचे पाणी करणे. रक्ताचे पाणी झाले म्हणजे काय, तर फार कष्ट करणे. या ठिकाणी दुसरा एक आहे अजून, डोळे पांढरे होणे म्हणजे मरायला टेकणे किंवा अतिशय भीती वाटणे. आणि नाक खाली होणे म्हणजे काय, तर मानहानी होणे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, पंडित उदय भवाळकर यांना कोणत्या राज्याने कालिदास सन्मान राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केलेला आहे? या ठिकाणी शब्द प्रदान असा शब्द आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, कधी कधी प्रिंट मिस्टेक होते पण ती आपल्याला पीडीएफ मध्ये दूर करून दिली जाईल. या ठिकाणी दोन प्रश्न होतात, तर कोणाला सर्वात पहिला आहे पंडित उदय भवाळकर यांना कोणत्या राज्याने कालिदास सन्मान राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला, तर ते राज्य आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर मध्य प्रदेश हे जे राज्य आहे या राज्याने पंडित उदय भवाळकर यांना कालिदास सन्मान राष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो दिला आहे. आणि हा जो कशासाठी दिलेला आहे की ते ध्रुपद गायक जे आहेत पंडित उदय भवाळकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. उज्जैन येथे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उपराष्ट्रपती जे होते, आत्ता त्याला आपण म्हणू शकतो माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखर, तर यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं होतं. या पुरस्काराची रक्कम असते पहा पाच लाख रुपये. या ठिकाणी ताम्रपत्र या पुरस्काराचं एक स्वरूप असतं. स्वरूपामध्ये काय काय असतं, पाच लाख आणि एक ताम्रपत्र दिलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, एकोणीसशे एकोणवीस साली डॅश रोजी जालियनवाला बाग हत्याकांड घडला होता. म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न विचारला आपल्याला की जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडला होता, पण या ठिकाणी वर्ष दिलेलं आहे, वर्ष आहे एकोणीसशे एकोणवीस साली. आणि घडला कधी होता, तर घडलेला आहे तो तेरा एप्रिल या दिवशी. लक्षात ठेवा, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे तो घडलेला होता. ही इतिहासातील सर्वात एक दुर्दैवी घटना आहे, त्याला आपण म्हणू शकतो की कत्तल केली होती. तर या ठिकाणी प्रश्न पहा आपला आणि याचं नोट्स पहा. तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी अमृतसरमधील जालियनवाला बाग या ठिकाणी शांततेने आंदोलन करण्यासाठी एकत्र जमलेले जे काही भारतीय लोक होते तर त्यांनी त्यांच्यावरती ब्रिटिश अधिकारी जनरल डायर यांनी गोळीबार केला होता आणि या गोळीबारामध्ये शेकडो हजारो भारतीयांना आपला जीव गमवावा लागला होता. सन एकोणीसशे एकोणवीस साली ब्रिटिश सरकार रौलट कायदा जो आहे ते आणण्याच्या तयारीत होतं आणि त्याच काळामध्ये एकोणीसशे एकोणवीसला जालियनवाला बाग हत्याकांड घडला. पोलीस भरतीमध्ये आपल्याला प्रश्न विचारला होता की जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या राज्यामध्ये घडला, तर ते राज्य होतं पहा लक्षात ठेवायचे पंजाब या राज्यामध्ये. ठिकाण जर विचारलं तर अमृतसर हे होतं, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस.
यानंतरचा प्रश्न आहे, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले सुंग दाओ ली यांना एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? या ठिकाणी एक व्यक्तिमत्व आहे पहा, त्यांचं नाव आहे सुंग दाओ ली. तर यांना कधी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये एक नोबेल पुरस्कार दिला होता, तर तो कोणत्या क्षेत्रासाठी दिला होता? तर त्यांचं क्षेत्र होतं पर्याय क्रमांक तीन, तर भौतिकशास्त्र. लक्षात ठेवा, भौतिकशास्त्र म्हणजे काय, तर फिजिक्समध्ये. लक्षात ठेवा, प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. तर त्यांना फिजिक्समध्ये नोबेल पुरस्कार जो आहे तो दिला होता आणि ज्यांचं चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालं आहे. तर चिनी अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ सुंग दाओ ली यांचं चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सन फ्रान्सिस्को या ठिकाणी निधन झालं. ते एकोणीसशे सत्तावन्नमध्ये नोबेल पारितोषिक मिळवणारे दुसरे सर्वात तरुण शास्त्रज्ञ होते आणि त्यांना भौतिकशास्त्रामध्ये हे प-, नोबेल पारितोषिक मिळालं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, खालीलपैकी कोणता जीव हा सजीवांच्या प्रोटिस्टा सृष्टीचं एक महत्त्वाचं उदाहरण आहे? पहा, आपल्याला काय विचारलं की प्रोटिस्टा, प्रोटिस्टा सृष्टीचं एक उदाहरण विचारलं आहे, तो कोणता जीव आहे? तर तो जीव आहे पहा आदिजीव. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा आदिजीव व हा सजीवांच्या प्रोटिस्टा सृष्टीचं एक उदाहरण आहे. प्राणीसृष्टीतील सर्वात खालच्या पातळीवरील संघाला प्रोटोझोआ संघ असं म्हटलं जातं आणि या संघामध्ये अत्यंत सूक्ष्म एकपेशीय प्राण्यांचा समावेश होतो. प्रोटिस्टा सृष्टी ही सजीवांच्या पंचसृष्टीपैकी एक मानली जाते. या सृष्टीमध्ये दृश्य केंद्रकी, सूक्ष्मदर्शी व एकपेशीय सजीवांचा समावेश केला जातो. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मी अगदी तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून देत आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Naukri. त्याला सुद्धा जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.